सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरातील प्रभाग क्रमांक 3 मधील नागरिकांना अनेक मूलभूत नागरी समस्यांना सामोरं जावं लागत असून त्या समस्या तातडीने सोडविण्याची मागणी राष्ट्रवादी युवक congress शहराध्यक्ष माननीय अंबादास नाना खैरे यांनी panchvati विभागीय अधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनाद्वारे केली आहे. विजयनगर, संत जनार्दन स्वामीनगर, बाप्पा सीताराम कॉलनी, त्रिमूर्तीनगर, संत सावतामाळीनगर, मोहनगिरीनगर, हिरावाडी रोड परिसर, मीनाताई ठाकरे स्टेडियम रोड, आडगाव नाका, कृष्णनगर, टकलीनगर, गणेशवाडी, हिरावाडी, साईनगर, धात्रक फाटा, अमृतधाम परिसर, स्वामीनारायण नगर, शक्तीनगर, चव्हाणनगर आणि गजानन कॉलनी या सर्व भागातील नागरिक गेल्या काही महिन्यांपासून अनेक अडचणींचा सामना करत आहेत. या निवेदनामध्ये प्रमुख मागण्या: परिसरातील रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले असून त्यांची तातडीने दुरुस्ती करावी. परिसरात जलकुंभ असतानाही पिण्याच्या पाण्याची टंचाई कायम आहे. अनेक ठिकाणी नवीन जलवाहिनी टाकण्यात आली नाही आहे. मध्यवर्ती ठिकाणी हायमास्ट दिवे बसवावेत, कारण अंधारामुळे नागरिकांना त्रास होत आहे. पथदीपावरील झाडांच्या फांद्यांची छाटणी करून रस्त्यावरील प्रकाश व्यवस्था सुधारावी. नवीन वसाहतीमध्ये पक्के रस्ते, पथदिवे आणि भूमिगत गटार योजना त्वरित राबवाव्यात. जॉगिंग ट्रॅक आणि उद्यानांची साफसफाई आणि देखभाल नियमित व्हावी. परिसरातील मोकाट कुत्र्यांची विल्हेवाट लावावी. पावसामुळे तयार झालेल्या डबक्यांमुळे डेंग्यूचा धोका वाढत असल्यानं औषध आणि धूर फवारणी करण्यात यावी. या सर्व मागण्यांच्या पार्श्वभूमीवर सणासुदीच्या काळात नागरिकांना सुरक्षित आणि स्वच्छ वातावरण मिळावं यासाठी प्रशासनानं तातडीने कार्यवाही करावी, अशी मागणी अंबादास नाना खैरे यांनी केली आहे.
आम्ही पंचवटीतील विभागीय अधिकारी त्यांना आम्ही प्रभाग क्रमांक 3 मधील विविध समस्या ज्या आहे तेथील आम्ही प्राथमिक स्वरूपात आम्ही सर्व ज्येष्ठ नागरिक व परिसरातील सर्व नागरिकांना घेऊन आम्ही ह्या समस्याचं निवेदन दिलेलं आहे की दिवाळीच्या आत सणासुदी आहे त्याच्या आत दिवाळीच्या आत सर्व म्हणजे रस्त्याच्या समस्या असतील, रस्त्याचे आता खड्डे, पाऊस उघडलेला आहे तर त्वरित ते खड्डे बुजवून तिथे डांबरीकरण करण्यात यावं. उद्यानाच्या समस्या आहे, गटारीच्या समस्या आहे, लाईटीच्या स्ट्रीट लाईटच्या समस्या आहे, इतरही अनेक समस्या आहे. या सर्वांवर आम्ही त्यांना निदर्शनास आणून देऊन आणि त्या त्वरित दिवाळीच्या आत सोडवाव्या ही त्यांना आम्ही निवेदनाद्वारे मागणी केलेली आहे. आता आम्ही सर्व नागरिकांना घेऊन इथं महापालिकेवर प्रभाग क्रमांक 3च्या वतीने मोर्चा काढण्यात येईल.
स्थानिक पातळीवर नागरिकांच्या अडचणींचं चित्र स्पष्टपणे मांडत राष्ट्रवादी युवक काँग्रेसकडून हा मुद्दा प्रशासनापर्यंत पोहोचवण्यात आला आहे. आता प्रशासन या निवेदनावर कितपत तत्परतेने उत्तर देत आहे हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.